साक्री तालुक्यामध्ये असलेल्या खर्टीपाडा या गावचं खालचा आणि वरचा खर्टीपाडा असं विभाजन झालंय. मात्र या दोन्ही गावांसाठी एकच शाळा असल्यानं आता या दोन गावांमध्ये शाळा आपल्याच गावात हवी यावरून संघर्ष उभा राहिलाय. मात्र याचा मोठा परिणाम विद्यार्थी आणि त्यांच्या शिक्षणावर होतोय. वर्षानुवर्षांपासून खालच्या खर्टीपाड्यामध्ये सुरू असलेली शाळा अचानकपणे वरच्या खर्टीपाड्यात सुरू करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आणि वरच्या गावात कामही सुरू झालं. मात्र मूळ गाव असलेल्या खालच्या खर्टीपाड्यातील ग्रामस्थांनी हे काम बंद पाडत शाळा खालच्या गावात सुरू करण्यात यावी म्हणून जिल्हा परिषद प्रशासनाकडे धाव घेतली आहे. इतकंच नाही तर ग्रामस्थांनी आपल्या स्वतःच्या मालकीची जवळपास 5000 स्क्वेअर फूट जागा शाळेसाठी उपलब्ध करून दिली आहे. मात्र तरीही गावचं राजकारण आणि वरच्या गावातील लोकांचं आडमुठं धोरण यामुळे खालच्या पाड्यातील ग्रामस्थांनी आता आंदोलनाचा इशारा दिलाय.
माझं नाव राजेंद्र शांताराम गवळे आहे. मी राहणार खर्टीपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे. जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही इथून शिक्षक आणि मुलं तिथं जिल्हा परिषदेला शाळा भरू. समस्या हीच आहे की 1 किलोमीटर दूर बांधकाम नाही करण्यात यावं आणि ज्या ठिकाणी मूळ शाळा आहे तिथंच शाळा बांधकाम करण्यात.
माझं नाव रणजित शांताराम गवळी आहे. मी खर्डीपाडा येथील रहिवासी आहे. तर आमच्या शाळेमध्ये इथं पूर्वीपासून शाळा इथंच भरत आहे याच जागेवर आणि त्यांना शाळा 2005-6 साली मंजूर झाली होती, तिथं बांधण्यात आली, पण एकही दिवस त्यांनी ती भरवली नाही. आणि इथं राजकारण, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि इंजिनियर साहेब असं राजकारण करत आहे की फक्त त्यांना शाळा तिथं बांधायची आणि चेक काढायचे, बिलं पास करायचे, पण मुलांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे याच्याकडे त्यांचं काहीच लक्ष नाही आहे. आता आम्ही त्यांच्याकडे गेलो तर ते आम्हाला सांगतात की मंजूर तिथे आम्ही तिथं बांधू, पण त्यांनी आम्हाला एकदाही असं नाही बसून सांगितलं की बुवा आपण याच्यातून काहीतरी पर्यायी मार्ग काढू, असं कोणीच आम्हाला काहीच बोललं नाही आहे. आणि त्यांनी ती शाळा बांधण्या म्हणजे पाडण्यापूर्वी त्यांच्याकडे कोणताही असा आदेश नव्हता. त्यांनी त्याचा पाठपुरावा केला असेल नसेल, आम्हाला त्यांनी काहीच कागदपत्र दाखवले नाही. आम्ही त्यांच्याजवळ जेव्हा मागणी केली की तुमच्याकडे आदेश आहे का ते जिल्हा परिषद शाळा पाडण्याचा, तर ते बोलले आमच्याजवळ सापडत नाही, असे उत्तर देतात आम्हाला. आणि आम्ही सगळ्यांकडे लेखी स्वरूपात अर्ज सादर केलेले आहे, आमच्या तक्रारी नोंदवलेल्या आहे, तरी पण आम्हाला काहीच अजून मार्ग निघालेला नाही आहे.
काय मागणी शेवटची तुमची?
शेवटची मागणी अशी आहे की शाळा इथेच बांधण्यात यावी, तिथलचं काम स्टॉप करून, नाहीतर आम्ही सगळेजण जिल्हा परिषद इथे जाऊन उपोषणाला बसणार आहेत. फायनल आमचा निर्णय झालेला आहे आता, कारण की आम्ही फार त्रस्त होऊन गेलेलो आहे. याच्यातून 1.5 महिन्यापासून आम्ही फार फिरलो, सगळ्यांकडे गेलो, याच्याशिवाय.
माझे नाव अमित देवीदास पवार, मुक्काम खैटपारा, पोस्ट रायपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. जय हिंद.
बोल.
आम्ही शाळा खाली खैटीपाला पाहिजे, आम्ही वाटत शिकूस.
माझं नाव अरुण सैल्या बागुल, मुक्काम खर्टीपाडा, पोस्ट रायनपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे. माझ्या गावाची अशी अडचण आहे की जी नवीन वर्गखोली मंजूर झालेली आहे, माझ्या जिल्हा परिषद शाळेपासून 1 किलोमीटर अंतरावर बांधकाम जे चालू आहे, तर ते तात्काळ थांबावं व ती शाळाची बांधकाम मुख्य इमारतीजवळच करावी, ही मागणी आहे.
पण मग याआधी तुम्ही अधिकाऱ्यांना भेटी घेतल्या आहेत का?
हो, आम्ही 3 ते 4 वेळेस आम्ही तक्रार अर्जही सादर केलेला आहे. तरी त्या तक्रार अर्जवरून 1.5 महिन्या अगोदरपासून आमची तक्रार अर्ज सादर झालेले, तरी आज कुठलाही अधिकारी आमच्या जागेवर वेळोवेळी हजर झालेले नाही आहे आणि कुठलीही आमची दखल घेतलेली नाही आहे. जर आमची ही मागणी जर तात्काळ नाही झाली तर आम्ही विद्यार्थी, पालक आणि शिक्षक सहित आम्ही शाळा जिल्हा परिषदला भरू.
शाळा जर वरच्या गावात झाली तर विद्यार्थ्यांना जवळपास 1 किलोमीटरचा खडतर प्रवास करत शाळेमध्ये जावं लागेल. पावसाळ्यात या भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस असतो, यामुळे विद्यार्थीच नाही तर शिक्षकांची देखील अडचण होणार आहे. तर वरच्या गावात पाण्याची व्यवस्था नसल्यानं विद्यार्थ्यांच्या पोषण आहाराचा प्रश्न देखील उपस्थित होणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांपाठोपाठ विद्यार्थ्यांचा पोषण आहार तयार करणाऱ्या स्वयंपाकी आणि मुख्याध्यापक यांनी देखील लहान पाड्यावरच शाळा राहावी अशी मागणी केली आहे.
माझे नाव विजयसिंग रूपसिंग राजपूत. जिल्हा परिषद शाळा खर्टीपाडा येथे मी उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे. साधारण 2019ला मी या गावामध्ये आलो होतो. गावाचं सध्या इमारतीचा जो प्रश्न चालू आहे, नवीन इमारत बांधण्याचं प्रयोजित केलं आहे. शाळेपासून, मुख्य इमारतीपासून 1 किलोमीटर लांब अंतरावर आहे. खालच्या खर्टीला शालेय पोषण शिजवणाऱ्या मावशी असतात आणि मावशींना 1 किलोमीटरवर नेणं दरवेळेस शक्य नाही. विद्यार्थ्यांना खाली आणणं म्हणजे ते 3-4 वेळा विद्यार्थ्यांच्या चकरा होतात, की जिथे 2च वेळा विद्यार्थ्यांच्या चकरा होणार आहे. आणि मुख्याध्यापकांजवळ असल्यामुळं शाळेच्या ज्या प्रशासकीय गोष्टी आहेत, आमची कामं वाटलेली असतात, ती कामं करताना आम्हाला थोडं सोपं होणार.
मी पंढरीनाथ वामन चौरे, मी शाळा खर्टीपाडा येथील मुख्याध्यापक. जर वरच्या पाड्याला जर शाळा झाली तर आमच्या प्रशासकीयदृष्ट्या आम्हाला सोयीचं होणार नाही, कारण आमचं शालेय पोषण आहार ही योजना चालू आहे, त्याच्यामध्ये खालीवरती शक्यच नाही आहे. एकच आमच्याकडं स्वयंपाकी बाई आहे आणि त्यांना वरती पण जाणं खाली पण जाणं हे शक्य नाही, ते थोडंसं धोकेदायक आहे.
पावसाळ्यात काय अडचणी
हां, पावसाळ्यात अशी अडचण आहे की रस्ता खराब झालेला आहे, मुलांना घेऊन जाणं हे पण शक्य नाही आणि पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचं प्रमाण हे खूप राहतं, त्याच्यामुळे त्या दृष्टीने थोडं कठीणच प्रश्न होणार आहे.
किती लोक विद्यार्थी संख्या या गावाची आहे?
सर, इथं आत्ता या गावाची विद्यार्थी संख्या 12 आहे आणि वरच्या पाड्याची पटसंख्या 9 आहे. असं एकूण आमची शाळेची पटसंख्या ही 21 आहे.
गावपाड्यांवरील विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात यावे म्हणून शासन युद्धपातळीवर प्रयत्न करत असताना धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या खर्टीपाडा या गावातील विद्यार्थ्यांना मात्र शाळेसाठी संघर्ष करावा लागत असल्याचं विदारक चित्र बघायला मिळतंय. दोन गावांचा संघर्ष आता प्रशासन दरबारी पोहोचल्यानं प्रशासन यावर काय निर्णय घेणार हे बघणं यामुळे आता महत्त्वाचं ठरणार आहे. धनश्री कलाल, Maza Maharashtra News, साक्री.
सुरतहून अयोध्याकडे जाणाऱ्या आस्था एक्सप्रेसवर रविवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास नंदुरबार रेल्वे स्थानकाजवळ दगडफेक झाल्याची तक्रार काही प्रवाशांनी केली होती. तर या घटनेमुळे काही प्रवासी भयभीत देखील झाले होते. पोलिसांनी अज्ञातांविरोधात तक्रार नोंदवून घेतली आहे. सदर या ट्रेनमध्ये 1340 प्रवासी प्रवास करत होते. नंदुरबार रेल्वे स्थानकापासून जवळपास 1 किलोमीटरवर दगडफेक झाल्याची तक्रार पोलिसांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं परिसरात पोलिसांनी झाडाझडती घेतली आहे. तर प्रवाशांची विचारपूस करत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. त्यानंतर पोलिसांनी सुरक्षितरित्या ट्रेन नंदुरबारहून रवाना केली आहे. सदर या घटनेबद्दल पोलीस प्रशासन व रेल्वे प्रशासन अधिक तपास करत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. समाजात तेढ निर्माण करणारा सोशल मीडियावर कुठलाही व्हिडिओ व्हायरल करू नये, अन्यथा कारवाई केली जाईल, असे आवाहनही नंदुरबार पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
त्या अनुषंगाने काल जी घटना घडली त्याची माहिती मिळाल्यानंतर नंदुरबार शहर पोलीस स्टेशन, आम्ही स्वतः आणि क्राईमचे जी टीम आहे, ते LCB वगैरे, हे तात्काळ आम्ही रेल्वे स्टेशनवर आलो आणि त्या ट्रेनच्या मध्ये जे प्रवासी होते, ज्यांनी तक्रार वगैरे केली, त्यांना आम्ही विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर त्याच्यासोबत त्यावेळेस RPF आणि GRPचे पोलीससुद्धा हजर होते, त्यांचे अधिकारी आणि अंमलदार. त्याच्या अनुषंगाने जी घटना आपण म्हटली त्या अनुषंगाने रेल्वे पोलीस म्हणजे GRPने एक गुन्हा दाखल केलेला आहे, CR number 248/24, railway act कलम 154 अन्वये, आणि त्याचा तपास रेल्वे पोलीस हे करत आहे. सदर तपासासाठी लोकल पोलीस जे आहे, नंदुरबार पोलीस क्राईमची टीम आणि नंदुरबार शहर पोलीस स्टेशन आणि नंदुरबार पोलीस त्यांना ते योग्य तो सहकार्य आणि मदत करत आहे. या अनुषंगाने जे सोशल मीडियावर ऑडिओ किंवा व्हिडिओ जे प्रसारित होत आहे मेसेज, आमची जनतेला आणि सगळ्यांना विनंती अशी राहील की कृपा करून कुठलीही अशी अफवा कोणी पसरू नये, जेणेकरून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होईल. कारण सदरचा प्रकरणाची चौकशी रेल्वे पोलीस करीत आहेत आणि जे काही निष्पन्न होईल त्याच्यानुसार कायदेशीर कारवाई त्याच्यामध्ये केली जाईल. माझी पुन्हा विनंती आहे सगळ्या मीडियाच्या बांधवांना आणि सगळ्या जनतेला की ह्या घटनेच्या अनुषंगाने कुठलाही ऑडिओ किंवा व्हिडिओ मेसेज हा शहानिशा न करता कोणी प्रसारित करू नये, जेणेकरून आपल्याला आपल्या शहरामध्ये आणि आपल्या परिसरामध्ये जातीय सलोखा टिकून ठेवता येईल आणि जातीय तेढ निर्माण होणार नाही. याची सगळ्यांनी कृपया प्रशासनाला सहकार्य करावं.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, नंदुरबार. वृद्ध कलावंतांची मानधनसाठी निवड होऊन 6 महिने उलटले आहेत, मात्र तरी देखील अद्याप या कलावंतांना मानधन सुरू न झाल्यानं शिवसेना आध्यात्मिक सेनेच्या वतीनं वृद्ध कलावंतांच्या मानधनासाठी क्युमाइन क्लब ते जिल्हा परिषदेपर्यंत टाळ मृदुंग वाजवत आंदोलन करण्यात आलं आहे. तसेच या मागणीकरिता या कलावंतांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलनही केलं आहे. अखेरीस यावेळी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे वृद्ध कलावंतांनी आंदोलन मागे घेतलं आहे. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत 4 जुलै ते 9 जुलै 2023 दरम्यान वृद्ध कलावंतांच्या मुलाखती घेण्यात आल्या होत्या. जिल्ह्यातील 400 वारकरी व विविध क्षेत्रातील कलावंतांचे मानधनासाठी निवड करण्यात आली होती. निवड यादी सप्टेंबर महिन्यात प्रसिद्ध करण्यात आली आहे. समाज कल्याण विभागाच्या वतीनं जिल्ह्यातील कलावंतांचे मानधन त्यांच्या खात्यावर जमा होण्यासाठी त्यांची माहिती मागवण्याचा डिसेंबर 2023 पर्यंतचा कालावधी उलटून गेला. त्यामुळे 400 वारकऱ्यांचा विविध क्षेत्रातील कलावंत मानधनापासून वंचित आहे. त्यांच्या मानधनासाठीच शिवसेना आध्यात्मिक सेनेच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलं आहे.
रामकृष्ण हरी. आज धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या जिल्ह्याच्या वतीनं कलावंतांच्या विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन केलं होतं. 2 वाजता जिल्हा परिषदच्या सीओना आम्ही निवेदन देणार आहोत. 6 महिन्यापासून निवड झाली, परंतु अजूनही कलावंतांच्या खात्यावर मानधन पडत नाही. हे मानधन पडावं यासाठी आम्ही आज हे धरणे आंदोलन केलं होतं. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या 300 लोकांना दरवर्षी मानधनासाठी निवड झाली पाहिजे आणि 5000 रुपये दरमहा मानधन मिळालं पाहिजे, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी हे धरणे आंदोलन केलं.
याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे, शिवसेना आध्यात्मिक सेनेचे जिल्हा समन्वयक अनिल जगताप, महानगर प्रमुख संजय वाले, अजय पाटील, शेखर बडगुजर यांसह वारकरी व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे जिल्हा शरीर सौष्ठत्व असोसिएशन व मारिया फिटनेस झोन संचालक जावेद बिल्डर यांच्या संयुक्त विद्यमाने धुळे शहरातील जेल रोड परिसरात असलेल्या क्युमाइन क्लब परिसरात रात्री 8 वाजेपर्यंत धुळे श्री बॉडी बिल्डिंग स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच राजकीय मंडळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात उपस्थित होते. अजित पवार गटाचे राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या संकल्पनेतून धुळे श्री 2024 या बॉडी बिल्डिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटनही करण्यात आलं आहे.
शरीर संस्था असोसिएशन व मारिया फिटनेस झोन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज 11 फेब्रुवारी रोजी मानाची 10वी धुळेश्री ही आयोजित होत आहे. तरी या जिल्हा अजिंक्यपद स्पर्धेसाठी एकूण 135 बॉडी बिल्डरांनी सहभाग घेतला असून तरी प्रत्येक बॉडी बिल्डरला आपण 1 ते 5 क्रमांकासाठी आपण रोख रक्कम, प्रशस्तीपत्र, टी शर्ट आणि नंतर त्यांना मेडल अशा प्रकारे पारितोषिक देणार आहोत.
या मानाची 6वी मानाची धुळे शिरी या स्पर्धेकरता धुळे जिल्ह्यामधून कमीत कमी 100 ते 150 मुले आले आहेत आणि एका संयुक्त विद्यमानाने आपली मारिया फिटनेस झोन यांचे संलग्न यांच्या वतीनं आज धुळे शिरी होण्यात येत आहे. तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आणि जास्तीत जास्त बॉडी बिल्डर तुम्ही एका स्पर्धेचा लाभ घ्या. एकूण 6 गट आहे. 0 ते 55 आहे, 55 60, दुसरा गट 65 आहे, तिसरा गट 70, चौथा गट 75 आणि 75 अबोव, हा एकूण गट आहे. एका प्रत्येक गटामध्ये प्रत्येक गटात 1 ते 5 क्रमांक आहे.
यावेळी मारिया फिटनेस झोनचे संस्थापक अध्यक्ष जहीर अन्सारी, कैलास चौधरी, नगरसेवक मुख्तार मंसुरी, निलेश वर्मा, जीवन पाटील, राहुल अमृतकर, रेहान अन्सारी, रोहन अन्सारी, अंकुश सोनार यांच्यासह राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यस्मरणानिमित्त ॲडव्होकेट संभाजी यशवंत पगारे यांच्या मुक्ते लिखित हळवे हुंकार मनाचे या कविता संग्रहाचा प्रकाशन नुकताच रविवारी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष स्वानंद केलेल्या व प्राध्यापक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हळवे हुंकार मनाचे या कविता संग्रहात त्यांनी जीवन संघर्षसह इतर बाबींचा समावेश केलेला आहे. त्यांच्या या कविता संग्रहाचे मान्यवरांनी कौतुक करत शुभेच्छाही दिल्या आहेत.
संभाजी पगारे हे शेतकरी आहेत, राजकीय नेते आहेत, त्याचबरोबर सहकार, राजकारण, अर्थकारण या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं प्रचंड योगदान आहे. पण मुख्यतः हे सर्व भूमिका ते इमानदारीनं प्रामाणिकपणे बजावत आहेत. त्यांची या कविता संग्रहातली भूमिका पूर्णपणे शुद्ध मनाची, शुद्ध सात्विक माणसाची आणि हळवे ओंकार मनाचे हे मुक्ते त्यांनी नाव धारण केलेलं आहे. या कविता संग्रहात सर्व भूमिका त्यांनी सोडलेल्या आहेत आणि फक्त संवेदनशील, अस्सल, प्रामाणिक अशा प्रकारच्या डोळस माणसाची, कवीची भूमिका ही स्वीकारलेली आहे. यामध्ये राष्ट्र आहे, यामध्ये संसार आहे, नातेसंबंध आहेत, आईबाप आहेत, त्याचबरोबर एकंदरीत सर्व समाज घटक आहेत, शेतकऱ्याबद्दलची भूमिका आहे, महात्मा फुले आणि अटल बिहारी वाजपेयी, त्याचबरोबर सुधा मूर्ती यांच्याही संदर्भातलं कविता या ठिकाणी दिसतात. अशी ही सर्वांग सुंदर अशा प्रकारची कविता ॲडव्होकेट पगारे यांनी या कविता संग्रहात दिलेली आहे. जीवनाकडे पाहण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन आहे. संघर्ष आयुष्यभर केल्यानंतर जे अनुभव आले त्याचा अस्सलपणा, त्याची वास्तवता शब्दांच्या कोवळीकतेमध्ये त्यांनी पेरलेली आहे. ही अभिव्यक्ती करत असताना जीवनाशी अत्यंत प्रामाणिक राहण्याची भूमिका राजकारणात, समाजकारणात, धर्मकारणात, सर्व कारणात आहे. आणि म्हणून पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यतिथीला हा कविता संग्रह प्रकाशित करताय, हे मला अत्यंत महत्त्वाची बाब लागली. पंडित दीनदयाळ उपाध्यायांचा एकात्म मानवतावाद मला प्रचंड भावतो आहे आणि तोच महात्मा फुल्यांच्या सार्वजनिक सत्य धर्माशी समांतर सुसंवादी आहे. आज मोदी सुद्धा त्याच घोषणेवर उभे आहेत.
याप्रसंगी प्राध्यापक doctor Sadashiv Suryavanshi, advocate Sambhaji Yashwant Pagare, Vilasrao Patil, doctor SB Patil, Bhimsingh Rajput, जिल्हा परिषदेचे कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, भाऊसाहेब देसले, विद्याधर पाटील यांसह मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
मराठा समाजाला ओबीसी गटातून दिलेल्या आरक्षणाच्या विरोधात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या विरोधामध्ये सामाजिक न्याय विभागास व मागासवर्ग आयोगाच्या कार्यालयात हरकतीचे पत्र टपालपेटीद्वारे पाठवत राज्य सरकारचा निर्णयाचा निषेधही व्यक्त केला आहे. राज्य सरकारनं घेतलेला निर्णय हा कशा पद्धतीने चुकीचा आहे आणि त्याचा इतर ओबीसी घटकातील समाज बांधवांना भविष्यात कसा वाईट परिणाम भोगायला लागेल, त्याचे सविस्तर स्पष्टीकरण पत्राच्या माध्यमातून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. त्यावेळी राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेल्या निर्णयाविरोधात संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून आपला निषेधही नोंदविला आहे.
2024 रोजी अध्यादेशाचा जो काय मसुदा महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेला आहे, तो SC, ST, OBC, इतर मागासवर्ग, VJNT या समाज बांधवांच्या आरक्षणावरती गदा आणणारा हा मसुदा त्यांनी प्रकाशित केलेला आहे. त्या मसुद्याला समस्त सकल OBC समाज, SC, ST, OBC समाजाच्या सर्व संघटनांच्या मार्फत या ठिकाणी हरकती घेतल्या जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या धुळे जिल्ह्यामध्ये समस्त OBC, SC, ST आणि इतर मागासवर्ग आणि भटकेमुक्त समाजाच्या वतीने या ठिकाणी हरकतीचं एक मोठी मोहीम, एक चळवळ या ठिकाणी चालवण्यात आली आणि शासनाकडे तो पत्रव्यवहार करण्यात आला.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.